मुंबईतील मालाड परिसर भागातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. पत्नीनं प्रियकराच्या मदतीनं पतीची हत्या केली आहे. विवाहबाह्य संबंधातून पतीची हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. राजेश चौहान असं हत्या झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार राजेश चौहान हा पत्नी पूजा आणि दोन मुलांसोबत मालाड परिसरात राहत होता. राजेशला दारूचं व्यसन होतं. त्याचा मित्र इम्रान हा नोकरीच्या शोधात मुंबईत आला होता, पण त्याची कुठंही सोय न झाल्यामुळं तो राजेशच्या घरी राहत होता. राजेशच्या घरी राहत असल्यामुळं इम्रान आणि राजेशच्या पत्नीत जवळीक निर्माण झाली. त्यातून त्यांच्यात अनैतिक संबंध निर्माण झाले. त्यानंतर प्रेमात अडसर ठरणाऱ्या पतीला बाजूला करण्यासाठी पूजानं प्रियकरासोबत मिळून राजेश चौहान यांच्या हत्येचा कट रचला. राजेश चौहान यांना दारू पाजून चाकून त्यांची हत्या करण्यात आली. त्यानंतर या दोन्हीही आरोपींनी राजेश चौहान यांचा मृतदेह जंगलात फेकून दिला. पोलिसांना या घटनेचा संशय येऊ नये म्हणून दोघांनी मालवणी पोलीस ठाण्यात जाऊन राजेश बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली. पण तपासाअंती सत्य समोर आलं. दरम्यान मृत राजेश आणि आरोपी उत्तर प्रदेशातील फैजाबाद जिल्ह्यातील रहिवासी आहेत. राजेशचा शोध सुरू असताना एका सीसीटीव्ही फुटेजमध्ये इम्रान दुचाकीवरून राठोडी गावच्या दिशेनं जाताना पोलिसांना दिसला. यामध्ये दुचाकीवर ते तिघे दिसत होते. संशयावरून पोलिसांनी इम्रान याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यानं महिलेच्या मदतीनं त्याची हत्या केल्याचं कबूल केले. पोलीस पुढील तपास करत आहेत.